आणि हे जालें आसा एक ते पंदरा ऑगस्टच्या मदीं. दुसरी केस आसा एक राजस्थानची, a girl who was deaf and dumb, a girl who was deaf and dumb, तिका व्हरता लोक, ती कोण आसा ती कल्प्रिट्स, त्यांनी तिका रेप केले आनी तिचो murder केलो. चवथी गजाल, एक चवथी गजाल आसा ती उत्तराखंडची आणि ती आसा, सॉरी, मुझफ्फरपूरची, बिहारची नववीतली चली, nine standard student, from her own house she was kidnapped, taken in front of the family members. तिका भायर काडले घरांतल्यान, तिच्यार रेप केले. अँड सॉरी टू से, आणि इतले निर्लज्ज लोक आसा की त्यांनी तिच्या प्रायव्हेट पार्ट्सवर पन्नास फाटी सुरीन सुरी खोपसली. तितलेच ते रावना, one breast of hers was also chopped out एका लहान चलीवर. आणि दुसऱ्या दिवशी तिगे बॉडी रस्त्यार फेकले आणि तिचो चेहरो कवर केल्लो. उत्तराखंडचे स्टाफचे जे सांगितले तुमकां, अंकिता भंडारी उत्तराखंडची, तिचे कितें जालें? तिच्या फॅमिलीक न्याय मेळ्ळो ना. प्रांजल रवना जो कर्नाटकात आसा, हो बाहेर धांवून गेलो, पण ह्या भाजपा सरकारने त्याचे जितले गुन्हे आशिल्ले ताका माफ करून ताका तिकीट दिवपाचे प्रयत्न केले. तितलेच न्ही, प्रायम मिनिस्टर मोदी हे स्वतः त्याची त्याच्या कॅम्पेन करपाक कर्नाटक पावले. हे आता ह्याचा अर्थ कितें? डबल इंजिन सरकार जे आसा, त्या ज्या ज्या जाग्यार डबल इंजिन सरकार आसा, त्या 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 जाग्यार अत्याचार हे चड घडत आसा. जशे बिहार, राजस्थान, राजस्थानचे चलीचे सांगता डेफ अँड डम. तशेंच विनेश फोगट, विनेश फोगट ही जी आमची who brought laurels to India. This time also she would have brought laurels to India with a gold medal. But तिच्यार कितें जालें आमकां खबर ना थंय पॅरिसाक, आनी तिका बिचारी सोडून सगळे तिका सिल्वर मेडल मेळ्ळेले. She was entitled for the other sports activity and she would have got gold medal, but she was also was not allowed by आमची सगळी लोक ऑफिसर्स गेलेली, त्यांनी तिका खेळपाक लागून मागणी कित्याक केली ना, हो व्हडलो प्रश्न आमचो भाजप सरकार कडेन आसा. इन राजस्थान आनी एक गजाल सांगता, राजस्थानात एका गोवान, मिन्स हजबंड, एका गोवान त्याच्या बायलेक दोरीने, rope, he tied his wife with a rope to his bike. त्याचे बायलेक त्याने दोरीनं बांधले आणि खेचून व्हेले आणि सगळे फॅमिली मेंबर्स पळयता, पण कुणाची हिंमत जावना. रेवा, मध्य प्रदेश, दोन बायलां ऍक्च्युली लिटरली तांकां जमिनीत पुरले.
आनी सगळे लोक पळयत आसा, पण घाबरून कोणी उलयना, कित्याक डबल इंजिनचें सरकार आसा. सो हे डबल इंजिनचो कितलो म्हणून धाक आसा हांव नकळो. आज आमचें जें आंदोलन आसा तें शांतपणे वचपाचें आसा, पण तरी तुमी पळयतले कितलेशे police हांगा आसा, सीआयडीज आसा आनी प्रत्येकाने आमच्या बऱ्याचशा ब्लॉक प्रेसिडेंटाक फोन केलो आनी विचारले तुमचे कितली बायलां येता. म्हाका एक कळ्ळा, ह्या दादल्यांक, ह्या भाजप सरकाराक आमची बायलांची इतली कित्याक भीती आसा, कित्याक म्हणून ते इतले भिता आमच्या बायलांक? आमकां न्याय जाय आनी no justice for the Goan daughter. हांव हांगा म्हणटलें आमची एक गोव्यांतली चली जिचे दोन वर्सां जाले murder जालो कलंगूट हांगा, तिची बॉडी मेळ्ळी, तिका जस्टीस खंय मेळ्ळी? तिका अजून जस्टीस मेळूना. हांव सांगू शकता two lakh forty three thousand minor girls rape cases are still pending. What is B J P government doing? Why they are not having more and more fast track courts? Why they are not having more and more judges? दहा वर्ष तुम्ही फक्त लुटपाचे काम केलेले आसा देशाक. जीएसटी, सीजीएसटी वाडून की हो सगळो पैसो जो तुम्ही घेतलेलो आसा तो तुम्ही देशाच्या बायलांचे संरक्षण करपाक कित्याक वापरना, हो म्हाजो व्हडलो प्रश्न तांकां आसा. नंतर आज जर गोव्याची तुम्ही परिस्थिती पळयली, गोव्याची परिस्थिती पळयली तर January first of twenty twenty four to July thirty first twenty twenty four in Goa murder कितले आले? चार. अटेम्प्ट टू murder कितले आले? दोन. रेप्स कितले आले? Thirty five. Molestation कितले आले? अठ्ठावीस. किडनॅपिंग कितली जाली? चोवीस. सेक्स ट्रेड केसेस कितले आयली? चार. चेन स्नॅचिंग कितले झाले? आठ. आणि कोलव्याच्या त्या police इन्स्पेक्टरांची हद्दच केली. एका बायलेक असॉल्ट करून तिका सांगितले आपले बूट लीक कर म्हणून. सो आज हांव भाजप सरकाराक विचारपाक सोदता की तुम्ही इतले दहा वर्ष राज्य केले, अजूनही तुमच्या नशिबाने तुम्ही आता परत सत्तेवर आयलेले आसा. But what about Brij Bhushan Singh? What have you done with Brij Bhushan Singh? What have Bilkis Bano? Bilkis बानोची केस, ज्या बायलेक कितल्या अकरा बारा लोकांनी ऍक्च्युली रेप केले, त्या लोकांक तुम्ही तुमच्या असेंब्ली, गुजरातच्या असेंब्ली इलेक्शनच्या वेळेस बाहेर सोडता, तांकां लाडू खावपाक घालता, तांकां हार घालता. म्हणजे हे कितें? Are you in hand in gloves with all these culprits, with all these rapists, with all these murderers?
उन्नाव केस ते हाथरस टू उन्नाव, मणिपूर अॅट्रॉसिटीज अॅट्रॉसिटीज हे हांगा भाशण करता काल लाल किल्ल्या वयल्यान पंदरा ऑगस्टाक की आमी बेटी को बचाने चाहिए. तुम्ही थंय व्हडले व्हडले भाशण करता पंदरा ऑगस्टाक, पण तुम्ही आजपर्यंत प्रायम मिनिस्टर विचारपाक सोदता, तुम्ही आजपर्यंत मणिपुराक कित्याक गेल ना? कितलेशे अत्याचार अजून, कितलेशे बायलां कॅम्पात आसा, अजून तेंची सुटका कित्याक करूं तुमी शकले ना? त्यांच्यावर आवाज कित्याक उखलना? तुम्ही एक फावटी थंय वता आशिल्ले तर कितें तरी जाता आशिल्लें. आज जे आमचे डॉक्टर्स आसा, the entire country is with doctors because they are our life saviours. ते आमचे लायफ सेवियर्स आसा. जर डॉक्टर्स आमचे सुरक्षीत ना, जर नर्सेस आमचे सुरक्षीत ना, तर आमी विचार करपाचे आसा की आमचो हो देश कसो सुरक्षीत रावतलो, कोण आमकां वाचयतले. आज आमी मागितलेले की सीबीआय कडल्यान इन्क्वायरी जावपाक जाय. सीबीआयची इन्क्वायरी सुरू जालेली आसा. We are happy, but it goes in a right way. दुसरें, डॉक्टरांची मागणी आसा, सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्ट लवकरात लव बेगिनात बेगीन तुम्ही लागू करपाक जाय, तो त्यांनी लागू करपाक जाय. ही डॉक्टरांची मागणी आसा. If doctors are not safe in a place like medical college, who are doctors who are life saviors, how parents can think of Beti Padhao? आपल्या चलयेक कशे ते स्कुलाक, कॉलेजीस बाहेर धाडटले आनी हॉस्टेलाक धाडटले? Can parents, how the society can progress? जर आमच्या बायलांवर, आमच्या चलयांवर इतलो अत्याचार जाता, how our society will progress? Because आधी आबादी is that of women. अर्धे पॉप्युलेशन हे बायलांचे आसा, सत्तर कोटी. आणि आज जर ह्या सत्तर कोटी सिक्युरिटी आणि सिक्युरिटी जर मिळूना बायलांक, तर आमचो देश प्रोग्रेस कसो करतलो? We have to think seriously about the increasing incidents. We stand by the victims' family. Thank you.
चल, चालू करा.
बायलांचेर अत्याचार बंद करा, बंद करा. बायलांचेर अत्याचार बंद करा, बंद करा. बायलांचेर अत्याचार बंद करा, बंद करा.
या मरे.
बायलांचेर अत्याचार बंद करा, बंद करा. बायलांचेर अत्याचार बंद करा, बंद करा. बायलांचेर अत्याचार बंद करा, बंद करा. म्हारगाई
कमी करा, कमी करा.
बायलांचेर अत्याचार कमी करा.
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 कमी करा, कमी करा.
बायलांचेर अत्याचार कमी करा. कमी करा, कमी करा. बायलांचेर अत्याचार कमी करा.
कमी करा का बंद करा म्हणपाची?
बंद करा, बंद करा.
बायलांचेर अत्याचार बंद करा.
बंद करा, बंद करा.
बायलांचेर अत्याचार बंद करा.
आहे जावं.
बंद करा.
तो पेल्लो.
पुढे चल, पुढे चल.
वयर जरा, वयर.
बायलांच्यावर अत्याचार बंद करा, बंद करा. बायलांच्यावर अत्याचार बंद करा, बंद करा. बायलांच्यावर अत्याचार बंद करा, बंद करा.
संतोष काय करतो? साईड
कमी करा, कमी करा. महागाई कमी करा, कमी करा. बायलांच्यावर अत्याचार बंद करा, बंद करा. बायलांच्यावर अत्याचार बंद करा, बंद करा. महागाई कमी करा, कमी करा. देश बचाओ, देश बचाओ,
ऐशी ऐशी काढा.
मोदी हटाओ.
देश बचाओ.
महागाई
कमी करा, कमी करा.
महागाई
कमी करा, कमी करा.
बायलांचे अत्याचार
बंद करा, बंद करा.
बायलांचे अत्याचार
बंद करा, बंद करा.
नारी शक्ती
जिंदाबाद.
नारी शक्ती नारी शक्ती महिला congress महिला congress महिला congress
जिंदाबाद. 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 बंद करा, बंद
पुरो ना, बस ना जरा ना.
बंद करा, बंद करा. देश बचाओ, देश बचाओ.
मोदी हटाओ.
आता परत बाहेर येतो ना.
लाईन लाईन बस. आता बस. सगळी.